तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या गड्डा यात्रेमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. अशा या भव्य प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केली आणि गेल्या गेल्या मंदिराच्या चप्पल स्टँडमध्ये चप्पल सोडली आणि मग सिद्धेश्वर महाराजांच्या योग समाधीचे दर्शन घ्यायला गेलो आणि तिथून मेन मंदिरामध्ये गेलो. तिथे जाऊन दर्शन घेतले आणि सिद्धेश्वर मंदिराचा पूर्ण नकाशा तिथे ठेवलेला तो बघितला. तिथून बाहेर पडलो, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघितला. मंदिराचा परिसर एकदम छान आणि स्वच्छ आहे. गड्डायात्रा चालू असल्यामुळे भाविकांनी सिद्धेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी केली. गड्डा यात्रेची परंपरा सुमारे 700 ते 800 वर्षापासून सुरू असल्याचे मानले जाते. या यात्रेचा संबंध लिंगायत पंथाचे महान संत श्री सिद्धेश्वर महाराज यांच्याशी आहे. श्रीसिद्धेश्वरमहाराज हे 12व्या शतकातील थोर संत, योगी होते आणि समाजसुधारकही होते. अशी श्रद्धा आहे की श्री सिद्धेश्वर महाराज जनतेच्या कल्याणासाठी कठोर तपश्चर्या करत होते. त्यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या कार्याचा आदर म्हणून मकर संक्रांतीच्या काळात ही गड्डायात्रा भरवली जाते. या यात्रेतून सिद्धेश्वर महाराजांचे भक्त आपल्या श्रद्धा, नवस आणि भक्तिभाव व्यक्त करतात. हा सोहळा आत्मसंयम, सहनशक्ती आणि भक्तीचे प्रतीक मानला जातो. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथून लाखो भाविक उपस्थित राहतात. ही यात्रा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकतेचे प्रतीक मानले जाते. या यात्रेमुळे सोलापूरचीओळख संपूर्ण महाराष्ट्रात आणि दक्षिण भारतात निर्माण झाली आहे. यात्रेदरम्यान विविध लोककला, भजन, कीर्तन, पालखी असे सोहळे आयोजित केले जातात.